संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या आरोपींना फाशी देण्याची मागणी करत छत्रपती शासन प्रतिष्ठानच्या वतीनं स्वच्छतागृहावर आरोपींचा फोटो लावून निषेध व्यक्त करण्यात आला.
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय क्रूरपणे हत्या करण्यात आली असून या हत्येचा व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाले असून या खून प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी छत्रपती शासन प्रतिष्ठाननं केली आहे. तसंच यावेळी वाल्मिकी कराड आणि इतर आरोपींचे मुतारीवर फोटो लावून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी विशाल गावंडे, बंटी चोंगे, कुणाल गावंडे, बजरंग पाटेकर, अमोल खेडकर, अमोल माने, ओंकार समाणे, प्रसाद साळुंखे, अतुल सलगर, प्रसाद नवले, विनायक काटकर, रणजित माने, योगेश कोंडाबत्ती, अनंत पवार, हरीश पाटील, भाऊकांत जाधव, जहीर गोलंदाज, अजय धुळखेडकर आदींची उपस्थिती होती.
धनंजय मुंडे मुर्दाबाद, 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 धनंजय मुंडे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
जे संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं, आज 2 महिने उलटून गेले. पहिले एक महिना तर आरोपी फरार होते आणि जे ज्या पद्धतीने सगळं आत्ता नाट्यदृश्य झालेलं आहे, म्हणजे वाल्मिक कराडांचं स्वतःचा सरेंडर आणि परत त्यावेळेस त्यांचे स्टेटमेंट होते की मी जर ह्याच्यात आरोपी म्हणून कुठं जर माझी जर ह्याच्यात एक सुईपर पण माझं जर त्याच्यात नाव आलं तर मी स्वतः फाशी घेईन येते, हे त्यांचे स्वतःचे वाक्य होते. आम्हाला त्याच्या मागचे आरोपींच्या मागं आका कोण होते हे माहीत होतं, पण आकाचे आका हे कालपर्यंत म्हणत होते की माझ्या या संबंधाशी काही संबंध, म्हणजे या हत्येशी माझा काही संबंध नाही आहे. जे 37-38 मिनिटाचं त्यांचे जे रेकॉर्डिंग निघालेलं आहे त्याच्यात धनंजय मुंडेचे पण कॉल आहेत असं आम्हाला समजलं आहे. आम्ही प्रशासन म्हणजे जे तपास यंत्रणा आहे त्यांचे आभार मानतो की त्यांनी कुठल्याही प्रेशराईज न होता चांगल्या पद्धतीने ते तपास करतायत. पण एवढी इच्छा आमची आहे की जे आरोपी आहेत आणि जी आता ही माणुसकीला काळीमा फासणारी जी गोष्ट घडलेली आहे तर त्याचा सर्व स्तरावरनं जाहीर निषेध होतो.
आणि काल जे फोटो समोर आले ते अत्यंत वेदनादायी आणि मन हेलावणारे आहेत. त्यामुळं ते जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली आहे, झालीच पाहिजे. आणि जर त्यांना फाशी देता येत नसेल तर शासनाने त्यांना आमच्या ताब्यात द्यावं, आम्ही आमच्या पद्धतीने त्याचा चांगले बंदोबस्त करायला आम्ही तयार आहोत.